वंचित जिल्हा अध्यक्ष काय सांगाल मग कारण आता लोकसभेची रंग बोलले लागलेले आहे आणि या संदर्भामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये आता फॉर्म फॉर्मापच घेण्याचं आलेलं आहे काय सांगाल आमचा उमेदवार आणि सक्षम आहे आम्ही निवडणूक कॅम्पेन करतो आहे निवडून येण्याची आमची गणिता आहेत त्या पद्धतीनं आमचं नियोजनही आहे आपण आमच्या केंद्रीय कार्यालय प्रचार कार्यालयावर आता उपस्थित आहेत आमच्या माध्यमातून एवढंच सांगाल की सरकार यांच्यासारखा नेता यांच्यासारखा लोकप्रतिनिधी औरंगाबाद जिल्ह्याला जर लाभलं तर पाणी प्रश्न रस्ता प्रश्न वीज प्रश्न जे काही मूलभूत गरजांचे प्रश्न आहेत ते सर्व सुटतील आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि की छोटप सुटतील हे त्यांचे डायलॉग असते त्या पद्धतीनं आपले इथले विकासकामं सुरळीत चांगले आणि स्पष्टपणे पारदर्शक होतील हा पूर्ण विश्वास आहे याची आमची पूर्ण तयारी झाली आहे आता लोकसभेमध्ये जवळपास बरेच मु मोराबी उमेदवार उतरलेले आहेत संदर्भात काय सांगा कुमरीच मुरब्बी नाही आहे खैरेचा ऑलरेडी आम्हीच पराभव केला आहे उमरे जे आहेत ते या लोकसभा कॉन्स्टिट्यूशनचे नाही आहेत ते चालनाचे आहेत त्यांचा मतदार पैठणमध्ये पैठणच्या बाहेर नाही आहे त्यांना शॉपचा हब करायचं आहे या ठिकाणी त्यांचे स्वतःचे वाईनशॉपचे मोठी दुकान आहेत याच्या नावावर त्याच्या नावावर असे जवळपास वीसच्या पुढं आकडा आम्हाला माहिती झाला आहे लोकांना इथं दा दारूची दुकान नाही खोलायची इथं विकासाची दुकान खोलायची त्याच्यामुळं महायुतीचा महाविकास आघाडीचा काही फरक नाही राहिला विजय यापूर्वीचा जो कोई खासदार होता त्यांनी आपलं घर भरलं आहे डबलची संपत्ती केली आहे तुम्ही स्वतः विचार करा तुम्ही पाच वर्ष काम केल्यानंतर तुमची संपत्ती तर डबल होती का आपण इथं वर्षानुवर्ष दहा दहा वीस वीस वर्ष काम करतो तेव्हाही आपली संपल डबल वृत्ती यांनी केलेली आहे मोठ्या मोठ्या जागा बळकावण्यात मोठ्या मोठ्या प्रॉपर्टी खरेदी केल्यात त्याच्यामुळं हा आमचा मुद्दा नाही आहे आमच्यासोबत रेसमध्ये कुणीही नाही आहे आम्ही वन साईड निघणार आहोत हे आम्हाला बघू इच्छितो अकोल्यामध्ये आणि अमरावतीमध्ये एम आय एमने भिनशा पाठिंबा दिला औरंगाबाद मी काय काय झालेलं आहे असं आम्ही आतापर्यंत त्यांना कुठेही पाठिंबा मागितला नाही परंतु आता अपेक्षा अशी आमची की औरंगाबादच्या उमेदवारला त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे राहिला विषय अकोल्याचा तर अकोल्याचं वातावरण इतकं सुंदर होतं बाळासाहेबांचं की त्या ठिकाणी यांनी म्हटलं पण नाही म्हटलं तरी तिथला जो मुस्लिम वर्ग हो आहे तो बाळासाहेबांच्या पाठीशी ठामपणे होता यांनी फक्त राजकीय स्टंट केलेला आहे तिथं यांच्या आणि यांचा एवढं जर ताकद असेल ता तर महाराष्ट्रामध्ये ज्या सहा जागा लढवणं होते त्या सहा जागा काने लढवल्या यांच्या तुम्हाला लक्षात येईल त्यांच्याकडे माणसंसुद्धा नाही आहेत त्यांच्यात अंतर्गत कलहलय मोठे आहेत का काल एका न्यू न्यूजवर त्यांनी सांगितलं की बाबा औरंगाबादकडून बी फॉर्म कोणी भरलेलं नाही आहे अधिकृत त्यांनी घोषणा केली न्यूज प्रिंट मीडियावर पण दिलं आणि त्यांना जर ही माहिती नाही आहे तर ते एकमेकामध्ये घुरपडलेले आहेत त्यांचं म्हणजे मानसिक संतुलन बिघडलेलं आहे थोडक्यात आणि इम्तियाज जी हा बावळ झाला एकदम म्हणजे कावरा बावरा झाला मी करू काय माझ्यासमोर एवढा मोठा बलाढ्य उमेदवार दिला आणि वंचित बहुजन आघाडीची पूर्ण ताकद त्याच्या पाठीशी आहे त्याच्यामुळे त्याला माहिती आहे येणार सीट हे आमचंच आहे अफसर खानच या जिल्ह्याचा खासदार असणार आहे त्याच्यामुळं या गोष्टीवर काही फरक पडणार नाही आणि त्यांच्या पाठिंब्याचा तो तर फरक पडतच नाही पण खूपच इच्छा असेल तर औरंगाबादला दिलं पाहिजे चंद्रकांत खैरे नेमके जे खासदार असताना हे पाणी प्रश्न निर्माण झालेला आहे औरंगाबाद शहर जिल्ह्यामध्ये काय सांगणार तर समांतर जलवाहिनीच्या माध्यमातून जो घोटाळा केला आहे तो खैरेंनी केला आहे आणि राहिला इतिहास यांच्या काळामध्ये जलप्राधिकरण योजना जी मार्च एकतीस एकतीस मार्चपर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होती ती अर्ध्या टप्प्यावर झालेली आहे कॉन्ट्रॅक्ट देतात कॉन्ट्रॅक्ट तू घुस करणं पैसा खाणं एवढा त्यांचा धंदा आहे हे पुन्हा पाच वर्ष यांच्याकडून होणार नाही आहे आम्ही तुम्हाला एका वर्षामध्ये रिझल्ट देऊन टाकू औरंगाबादचं पाणी प्रश्न आमचा जर खासदार झाला तर एका वर्षाच्या सोडून टाकू रोज दररोज पाणी येईल आणि चोवीस तास पाण्यासाठीच आमचं नियोजन असेल मागच्या वेळेस एम आय म्हणा खासदार निवडल्यानंतर ते त्यांना वंचितला बाजूला केली या संदर्भात काय सांगा वंचितला बाजूला करण्याचं म्हणजे त्यांची ते त्याचं बोट भरलं आणि नंतर त्याला असं वाटलं दुसऱ्याला पोट भरू नये कोणी म्हणून त्याने जे जेवण बनवलं त्याच्यामध्ये माती टाकून दिली माती टाकलेलं कोणी जेवण जेवतच नाही ना ती मानसिकता आहे त्याची त्याला आपण काही करू शकत धन्यवाद धन्यवाद